नमस्कार मित्रांनो, आपल्या आदिवासी विकास विभागामध्ये शासकीय आश्रमशाळेत कला, क्रीडा आणि संगणक शिक्षकाची नवीन चौदाशे सत्त्याण्णव पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याच्या ई निविदेस प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे आणि ही जाहिरात लवकरात लवकर येणार आहे. बघा, शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे. बघा, चौदाशे सत्त्याण्णव एवढी पदे आहेत आणि कला, क्रीडा आणि संगणक शिक्षक अशी ती पदे आहेत. आणि ही जी जी जाहिरात आहे, निविदा प्रक्रिया ही जी एम पोर्टलवर राबवण्यात प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि ती प्रशासकीय मान्यताही देण्यात आलेली आहे. हे बघा, कला शिक्षक चारशे नव्याण्णव आहेत, क्रीडा शिक्षक चारशे नव्याण्णव आणि संगणक शिक्षक चारशे नव्याण्णव. आता लवकरात लवकर या पदांची जाहिरात आपल्याला या ठिकाणी दिसेल. बघा, कला शिक्षकासाठी जी पात्रता आहे ती आहे ए टी डी आणि ए एम. क्रीडा शिक्षकासाठी बी पी एड आवश्यक आहे आणि संगणक शिक शिक्षकांसाठी I T diploma engineering अशा प्रकारची पात्रता याच्यासाठी असते. तर ही जाहिरात आपल्याला लवकरच दिसेल आणि या जाहिरातीसाठी कोणी पात्र असेल त्यांनी तयारी करणं आवश्यक आहे. याच्यासाठी एक परीक्षा घेतली जाते आणि परीक्षेतून मेरिटनुसार ही पदं भरली जातात आणि ही पदं ही पूर्णतः कंत्राटी स्वरूपाची असतात. कला क्रीडा शिक्षक असे पंचवीस हजार रुपये मानधन त्यांना दिले जाते. पंचवीस हजार रुपये मानधनावर ही पदं भरली जातात आणि महाराष्ट्रातल्या चारशे नव्याण्णव आश्रमशाळावर ही पदं भरली जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.